रस्ते सुरक्षेवर कायमस्वरूपी तोडगा काढावा लागेल, ज्यामुळे अपघातांची संख्या शून्य होईल. सुप्रिया सुळे. नवले पूल परिसरातील अपघात होऊ नयेत यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत, पण रस्त्याची सुरक्षा हा विषय देशभर एकत्रितपणे उपाययोजना करून सोडवला पाहिजे. त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा लागेल, ज्यामुळे अपघातांची संख्या शून्य होईल आणि या मार्गावरील सर्व्हिस रोडचे काम देखील तातडीनं पूर्ण करण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. खासदार सुळे यांनी मुंबई बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील नवले पूल अपघात परिसराची रविवारी पाहणी केली आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नवले पूल परिसरातील रस्ते सुरक्षा, शेतकरी कर्जमाफी आणि राज्यातील राजकीय परिस्थिती अशा विविध मुद्द्यांवर भाष्य केले. सुळे यांनी म्हटलं आहे की अपघाताच्या दिवशी मी दिल्लीत बैठकीसाठी होते, पण तातडीनं माहिती घेऊन सगळ्यांशी संपर्क साधला होता. आज अपघातस्थळाचा आढावा घेतला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एक संस्था पाठवली, ज्यांनी या परिसरातील ब्लॅक स्पॉट ओळखले होते. रेड रोड सेफ्टीसाठी उपाययोजना करण्यात आल्या होत्या, जसे की रॅम्बल्स लावण्यात आले होते. दोन हजार पंचवीसमध्ये केवळ एकच अपघात झाला होता, ज्यामुळे थोडा दिलासा मिळाला होता. मात्र त्यानंतर लगेच ही मोठी घटना घडली होती. येत्या पंधरा दिवसात टेक्निकल गोष्टी समजून घेऊन उपाययोजना केल्या जातील आणि एक मोठं ऑडिट केलं जाणार आहे. पर्यायी रस्त्यांची योजना विचाराधीन असून रिंग रोड हा देखील एक उपाय आहे. तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा नवीन एलिव्हेटेड रोड तयार करण्यात येणार आहे.
त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते. या प्रक्रियेचाच हा भाग आहे. पुणेकर हे खरंच त्रस्त झालेत या ट्रॅफिकनी. मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला, पण ट्रॅफिक मॅनेजमेंट जे करणं गरजेचं आहे ते अजून होताना दिसत नाही आहे. त्यामुळे पाण्याचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील आणि प्रचंड ट्रॅफिक, ह्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सोल्युशन्स, मार्ग आम्ही सुचवलेली आहेत, पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही, हे दुर्दैव आहे.
Bureau report, S B N Marathi.